केलेले तर ते म्हणते आम्ही तुम्हाला दोन चार दिवसात ऑर्डर देऊ त्यांना असं सांगितलं टिकू सुलतानच्या नाही बघा भाजप तर टी ते ते टीका करणारच आहे ना त्यांना तर माझे मी एक मायनॉरिटी समाजाचा उभा आहे त्यामुळे ते भाजप तर टीका करणारच आहे ना अशी मी कुठं काय चुकीचं बोला तुम्ही सांगा का हजरत टिपू सुलतान स्वतंत्र सैनिक होते का नाही एवढंच सांगा तुम्ही मला आमचे तसे आमचे वीर आमचे हजरत टिपू सुलताननी कधी पण कोणाला माफी मागितली नाही ते शहीद होईस पर्यंत लढत होते अंग्रेजाबरोबर थांब थांब एकदम थांब आहे तुम्हाला माहित आहे मी एकदा सांगितलं मी करणार म्हणजे करणार मी बुटून पण करणार पण करणार बनवणार म्हणजे बनवणार तुमचे मत मला भेटले पतंगाला आणि मी निवडून आलो का ते शंभर ते मी बांधणार की ट्रॅफिकला जबाबदार कशी जबाबदार बघा त्या टायमिंगला दोन दोन हजार चाली मोनो रेल आणली असती मी तर आज एवढी जेवढ ट्रॅफिकचं प्रॉब्लेम आहे मोनो रेल हे मेट्रोपेक्षा सोपी होती एकदम मोनो रेल आहे मेट्रोपेक्षा सोपी होती तर आज एवढी ट्रॅफिकची समस्या नव्हती आणि रिंग रोडचं पण माझा त्या टायमिंगला लय दबाव आणला मी का रिंग रोड आपण करू नये का तर रिंग रोडचा पण मला विरोध झाला आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो त्या टायमिंगला त्या काळात जे पत्रकार असल जुने पत्रकार इकडं यांना माहीत असेल का बाबा त्या टायमिंगला मला लई अन प्रेशरमध्ये काँग्रेसचे काम करायला लागायचं तरी मी ते काम उडवायचो जसे दगडूशेठ हलवाई ग गणपतीला ती खादी भंडार आणि फायर ब्रिगेडची जागा मी दिली पहिला विषय होता मी स्टँडिंग कमिटी चेअरमन झालो तेव्हा तेव्हा काँग्रेसचे लोक विरोध जात होते काँग्रेसच्या लोकांनी मला विरोध केले का आम्हाला पण मंदिराला पण जागा द्या पण ते सगळ्यांना डाळून मी भाजप शिवसेना आणि आर पी आयचा पाठिंबा घेऊन ते मतदान घेऊन मी ते मान्य केलं आणि ते एवढं भावी दिव्य मंदिर आज जगात ज्याचं नाव आहे ते मी केलं एक मला त्याचा अभिमान आहे मग आता त्याच पद्धतीने पुणेश्वरच्या मंदिरासाठी तुमचा प्रयत्न असणार आहे जे पुणेश्वर जिकडं मंदिर आहे तिकडं त्यांनी बांधावे पण आमची जी मस्जिदाची जागा आहे ती प्लॅन आम्ही पास केलेलं होतं तरी आता ते डिस्प्यूटमध्ये गेला मी लिगली फेसवर जाणार आहे कोर्टात जाणार आहे कोर्टातर्फी त्याचा आणू पास करून आणि कॉर्पोरेशन करून आणि करून घ्या भाजप आणि काँग्रेस ज्याला भीती आहे तेच वंचित हो वंचित कुठंच नाही कात्रेजमध्येच आहे फक्त वंचित कुठं वंचितची गोष्ट घेऊन जा बसले तुम्ही Huh? thank you thank you <laughs>